नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. एक नवीन सेगमेंट सुरू केलेला आहे की राज्यातील अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या आजच्या रीलद्वारे तुमच्यासमोर आपण रोज रात्री 10 वाजता मांडणार आहोत. त्यामुळे सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. वळूया आपल्या पहिल्या बातमीकडे. पहिली बातमी आहे शिवसेना निकालविषयी. जवळपास 2 ते 2.5 वर्ष झालेले शिवसेना चिन्ह म्हणा, शिवसेना नाव म्हणा, याविषयी अजून सुनावणी झालेली नाहीये. तर त्याच विषयी नवीन बातमी समोर आलेली आहे की 16 सप्टेंबर रोजी सुनावणी होण्याची शक्यता वर्तवली जाते. शिवसेना निकाल 16 सप्टेंबरला लागतो का ते पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. वळूया पुढच्या बातमीकडे. तर पुढची बातमी आहे अतिशय आनंदाची. छाया कदम अतिशय चांगल्या अभिनेत्री आहे, तर त्यांना शिमला फिल्म फेस्टिवलमध्ये सन्मान प्राप्त झालेला आहे. त्यांनी पोस्ट शेअर करून ही माहिती दिलेली आहे आणि त्या म्हणाल्या, हा सन्मान माझा नाही आहे, फक्त माझा नाही, संपूर्ण महाराष्ट्राचा आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे. वळूया आपल्या पुढच्या बातमीकडे. तर पुढची बातमी आहे मराठा आरक्षणाविषयी. मराठा आरक्षण उपसमितीची आज बैठक पार पडली. यामध्ये दोन अतिशय महत्त्वाचे मुद्दे हे विखे पाटील यांनी मांडलेले आहे. पहिला पॉईंट किंवा मुद्दा आहे की दाखले देण्यासंदर्भात कार्यवाही करण्यात येणार आहे आणि दुसरा मुद्दा आहे की महिन्याअखेरपर्यंत मराठा आंदोलक जे आहेत त्यांच्यावर जे गुन्हे दाखल झाले होते ते मागे घेण्यात येणार आहे, अशी माहिती त्यांनी सध्या दिलेली आहे. तर हा आजचा सेगमेंट होता, हा संपूर्ण विषय होता. आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.